अरण तालुका माढा येथील कार्तिक खंडाळे खून प्रकरणाचा उलगडा झाला असून घरकुलाच्या वादातूनच सख्ख्या चुलत भावानंच कार्तिक याचा खून केल्याचं निष्पन्न झालंय. सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशनच्या आधारे तपास केल्यावर खुनाचा शोध लागलाय. आरोपीनं गुन्हा कबूल केला असून त्याला अटक केल्याची माहिती टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली आहे. संदेश महादेव खंडाळे, वयवर्ष एकोणीस असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. अरण येथील कार्तिक बळीराम खंडाळे या दहा वर्षीय शाळकरी मुलाचे पंधरा जुलै रोजी अपहरण झाले होते. तर एकोणीस जुलै रोजी त्याचा अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह तुळशी मोडनिंब रोडवरील जाधववाडी शिवारात असलेल्या सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या कोरड्या कालव्यामध्ये आढळून आला. दरम्यान शाळकरी मुलाच्या खुनामुळे अरण परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं होतं. खुनाच्या घटनेनंतर पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी गुन्ह्याच्या पुराव्याचे तांत्रिक विश्लेषणावरून तपास सुरू केला. त्यानंतर संशयित संदेश खंडाळे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं घरकुलावरून भावाभावात वाद झाला होता, या वादातूनच खून केल्याची कबुली दिली. दरम्यान आरोपीला माढा न्यायालयात हजर केलं असता बुधवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक खुणे गिरीश जोग, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, अजित मोरे यांच्या पथकानं हा तपास केला. मृत कार्तिक हा बेपत्ता झाल्यापासून पोलीस त्याचा सर्वत्र शोध घेत होते. वेगवेगळ्या बाबी तपासत असताना यातील संशयित आरोपी संदेश सहदेव खंडाळे हा पोलिसांसोबतच होता. अरण मोडणी परिसरात सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता पंधरा जुलै रोजी मृत कार्तिक हा संशयित आरोपी संदेश खंडाळे यांच्या गाडीवर पाच वाजता बसून गेल्याचं व मोडनिंब करकंब रोडवर वेताळे साहेब कट्ट्याकडे सहा पन्नास वाजता जात असताना कैद झाला होता. यावरून व घटनास्थळावरील मोबाईल लोकेशन सीडीआर सह पुराव्याचे तांत्रिक विश्लेषणावरून आरोपीपर्यंत पोहोचल्याचं पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितलं.